तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे हस्ते किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता वितरण तथा दक्षिण भारत नैसर्गिक शेती संमेलन कार्यक्रमाचे आभासी प्रक्षेपण कोइंबतूर, तामिळनाडू येथून करण्यात आले होते. या राष्ट्रीय कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण कृषी विज्ञान केंद्र, बुलढाणा येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने लाभार्थी शेतकरी उपस्थित होते. मार्गदर्शनासाठी आत्मा प्रकल्प उपसंचालक दीपक बुटे, कृषी विज्ञान केंद्र कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर नरेंद्र कुमार देशमुख, ए सी ए बी सी संचालक मंगेश जाधव, आत्माचे गजानन चौधरी, भारत कापसे तसेच कृषी विज्ञान केंद्राचे सर्व शास्त्रज्ञ व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना करताना डॉक्टर नरेंद्र कुमार देशमुख यांनी लाभार्थी शेतकऱ्यांना कृषी विज्ञान केंद्राची भूमिका, शेती विकासासाठी केंद्रातर्फे केले जाणारे प्रयत्न याबाबत माहिती दिली. दीपक बुटे यांनी आत्मा प्रकल्प तसेच कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती देत शेतकऱ्यांना योजनांचा अधिकाधिक लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे वेळेत पूर्ण करण्याचे आवाहन केले. तर कोइंबतूर येथील मुख्य कार्यक्रमाचे आभासी प्रक्षेपण करण्यात आले. यावेळी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून नैसर्गिक शेतीचं महत्त्व अधोरेखित करताना शाश्वत शेती पद्धती अवलंबण्याचे आवाहन केले. MCN news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.